बातमी राजकीय वर्तुळातून माळशिरसमधून. माळशिरसमध्ये आता भाजपाच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. उत्तम जानकरांचा मोहिते पाटलांना पाठिंबा असल्याचं बघायला मिळालंय. माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाचे नेते आणि मोहिते पाटील यांचे परंपरागत विरोधक उत्तम जानकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय. त्यातून माळशिरस तालुक्यातील 1,80,000 मतांचं मताधिक्य धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळणार असल्याचा विश्वास जानकर यांच्याकडून व्यक्त केला जातोय.
लोकसभेला मोहिते पाटलांना मदत करावी आणि मोहिते पाटलांनी विधानसभेसाठी आपल्याला मदत करावी आणि राज्यभरामध्ये कोणी कुणीकडे जात आहे, आज संध्याकाळी या पक्षामध्ये असणारा दुसऱ्या पक्षामध्ये जातो, परंतु आपण मात्र कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीबरोबर राहणं यापेक्षा असाही विचार सध्या तालुक्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये आहे की मोहिते पाटलाला मदत करावी आणि त्यांची मदत घ्यावी.